हाय, हॅलो, नमस्कार. मी अमोही स्वागत करत आहे तुमचं एका नवीन video मध्ये. काय करते शिव?
मी पाहतो छान.
आणि आज खूप छान असं ऊन पडलेलं आहे, म्हणजे खूप दिवसांनी ऊन पडलेलं आहे ना, नाहीतर दररोज ढगाळ वातावरण असायचं. आज मस्त असं ऊन पडलेलं आहे. आणि आता शिवात्मजा खाली खेळायला जाणार आहे. आज मी तुम्हाला आमच्या सोसायटीमधलं देवीचं आणि महादेवाचं मंदिर दाखवणार आहे. So stay tune.
आता दोन पण गेलं होतं ना.
काय करते शिव? इथे शिवात्मजा खेळत आहे. आणि इथे शिव चाललेली आहे मंदिरामध्ये आणि तसंच शिव थोडीशी बाहेर जाणार आहे. हाय कर शिव.
हाय.
तर फ्रेंड्स, मी मगाशी तुम्हाला सांगितलं की मी आणि शिव बाहेर चाललो आहे. तर एक आम्ही मंदिरात गेलेलो आणि दुसरं आम्ही शिवात्मजासाठी थोडी शॉपिंग करायची होती तर ते गेलेलो. तर शिवात्मजासाठी या दोन कॅप आणलेल्या आहेत, तर तुम्ही बघू शकता. आणि ही आहे बेबी हगची आणि ही आहे मिमीची. तर या दोन कॅप आणलेल्या आहेत. तर या दोन कॅप मला सहाशेला पडलेल्या आहेत. ॲक्च्युली शिवात्मजाची आधीची होती टोपी, पण ती आम्ही बाहेर गेल्यानंतर कुठेतरी पडली, तर त्यामुळे शिवात्मजाला नवीन टोप्या घ्याव्या लागल्या. तर ह्या आणलेल्या आहेत आणि ह्या शॉपमधूनच घेतलेल्या आहेत. तिथे जवळच मिमी आणि बेबी हगचे शॉप आहेत. आणि शिवात्मजासाठी ही वॉटर बॉटल आणलेली आहे, वॉटर बॅग. तर ही मी डीमार्टमधून आणलेली आहे. आणि या दोन टोप्या आणलेल्या आहेत. शिव, कशी आहे वॉटर बॅग?
छान आहे.
तुला आवडली का? आणि आता आपण शिवात्मजाला कॅप कशी दिसते ते बघूया. आणि ही बघू शकता, शिवात्मजाला खूप छान दिसते टोपी. शिव वर बघ, इकडे बघ. आणि तिला अशा टोप्या खूप छान दिसतात, त्यामुळं मी म्हणजे जास्त अशाच टोप्या तिला वापरते. खूप क्यूट दिसते ही शिव.
ही टोपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि ही आहे दुसरी टोपी, तर यामध्ये पण शिव खूप क्यूट दिसते. तर ही टोपी देखील तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि शिवची वॉटर बॅग देखील कशी आहे ते पण सांगा. शिव कशी आहे वॉटर बॅग बाळा? आणि टोपी कशी आहे?
छान. छान.
अच्छा, आवडली तुला?
हा.
आवडली का?
हा.
कशी वाटली तुला टोपी?
छान वाट.
आणि आता यानंतर मी तुम्हाला दाखवते आमच्या इथे सोसायटीमधले देवीचं आणि महादेवाचं मंदिर. तर स्टे ट्यून. तर हे आहे आमच्या इथे सोसायटीमधील देवीचं मंदिर. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं मंदिर आहे हे. आणि इथं आहे जे छोटंसं महादेवाचं मंदिर. तर इकडे आहे गणपती बाप्पा, इथे आहे देवी. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं मंदिर आहे हे. आणि हा आहे सुंदर असा परिसर मंदिराभोवतीचा. आणि तुम्हाला आमचं काळूबाई माता मंदिर कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे आहे महादेवाची पिंड आणि खूप सुंदर अशी पिंड आहे. आणि तुम्हाला हा video कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि video आवडला असेल तर video ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका.